छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सिद्धार्थ कॉलनीच्या एकजुटीचा. रुपारेल बिल्डर आगे बढ़ो, रुपारेल बिल्डर आगे बढ़ो. अरे कोण म्हणतं विकास होणार नाही? अरे कोण म्हणतं विकास होणार नाही? नाही कोणाच्या बापाचं घर आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. अरे घर आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. अरे घर आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतं करणार नाही? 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 अरे अटक करा, अटक करा. सिद्धार्थ कॉलनी घर हक्क समितीच्या वतीने आज इथे हजारो लोकांचा मोर्चा येत आहे आणि पाठीमागून लोक निघालेले आहेत. सिद्धार्थ कॉलनीचे एकच कारण की रुपारेल बिल्डर हा आमचा सिद्धार्थ कॉलनीचा विकास करत आहे. लोकेश खंडेलवाल आणि अमित रुपारेल हे सिद्धार्थ कॉलनीचा विकास करत आहेत आणि आमच्या कॉलनीमध्ये आतापर्यंत पाचशे घरं तुटलेली आहेत आणि हा विकास तीन हजार लोकांचा विकास आहे आणि हा विकास झाला पाहिजे यासाठी आम्ही याच ठिकाणी आलेलो आहे. परंतु आमच्या सिद्धार्थ कॉलनीतले काही समाजकंटक आणि विरोधक जे सिद्धार्थ कॉलनीला घरा घर तोडू नका असं म्हणतात, या लोकांसाठी आम्ही लहू कांबळे आणि जयवंत साळवे आणि दीपक शिंदे या लोकांना त्वरित अटक करा, कारण आमच्या सिद्धार्थ कॉलनीचे तीन हजार तीन हजार घरांचा विकास होणार आहे आणि विकास करण्यासाठी आम्ही इथे हजारोंचा मोर्चा घेऊन आलेलो आहे. आणि एस आर ए आणि देवाभावांना विनंती आहे की आमचा लवकर विकास व्हावे आणि या सिद्धार्थ कॉलनीतले जे विकासाच्या अडथळा आणतात, सिद्धार्थ कॉलनीमध्ये नेहमी म्हणजे काम सुरू असताना अडथळा आणणारे गुंड दीपक शिंदे, लहू कांबळे आणि जयवंत साळवे यांना त्वरित अटक करण्यासाठी आम्ही एस आर एवरती मोर्चा आणलेला आहे.
हे तुमचं प्रकरण थांबलेलं आहे, अं, काय वाटतं पुढे गेला पाहिजे याच्यासाठी तुम्ही अजून काय
आतापर्यंत वैशिष्ट्य आहे की वीस वर्ष आमचा कॉलनीचा विकास झाला नव्हता. अनेक बिल्डर आले, निघून गेले, परंतु रुपारेल बिल्डरला बिल्डरला I O D C C हे संपूर्ण परवानग्या मिळालेल्या आहेत आणि ते बिल्डर आमच्या सिद्धार्थ कॉलनीचं काम करत आहेत आणि जे विकासा विकासाला अडथळा आणत आहेत ते त्या लोकांसाठी आम्ही इथं मोर्चा घेऊन आलेलो आहे.
आयोडी मिळालेला तर कशा प्रकारे अडथळा आणतायत, तुमचे जे आरोप आहे काय नेमकं आहे?
शासनाला विरोध धरतात की हे सर्व फसवे आहेत, खोटे आहेत, असे आरोप आमच्यावरती करतात आणि कोर्टात जातात, परंतु सर्व परवानगी असताना या लोकांचा विकास होऊ शक आमचा विकास करू देत नाहीत. आणि हा विकास करण्यासाठी आज आम्ही एस आर एला आलो आहे आणि देवाभावांना विनंती करतोय, देवाभावांना की आमचा सिद्धार्थ कॉलनीचा विकास तुम्हीच करू शकताय आणि जे लोक विकासाच्या कामात अडथळा आणतात त्यांना त्वरित अटक झाली पाहिजे. लहू बापू कांबळे याला तर पहिलं अटक पोलिसांनी केली पाहिजे, कारण आमचा विकास हा झाला पाहिजे, तीन हजार घरांचा विकास हा झाला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. सिद्धार्थ कॉलनीमध्ये घरं वाढवलेली आहेत, जे बावीस बावीस पन्नास प पंचवीस फुटाचे घरं वाढवलेले आहेत आणि त्याला वाटतं की आमची घरं तुटू नये आणि आमचा विकास होऊ नये असं त्याचं म्हणणं आहे, परंतु या गुंडाला त्वरित अटक झालीच पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
लोकांच्या मेजॉरिटी कोणाकडे आहे? लोक लोक काय म्हणतात, तिथले रहिवासी काय म्हणतात?
रहिवाशाचं एकच म्हणणं आहे की आमचं तीनशे फुटाचं घर मिळालं पाहिजे. यासाठी सिद्धार्थ कॉलनीतले लोकेशभाई खंडेलवाल यांनी पाचशे घरं तोडलेली आहेत आणि चार वर्ष तो भाडं देत आहे. सातशे लोकांना आतापर्यंत चार वर्षाचं भाडं चालू आहे.
जिन लोगों का आप नाम ले रहे हैं, जो बैनर पे आपके नाम है, उन लोगों के खिलाफ आपने कहा है कि वो लोग गुंडे हैं, प्लस चोरी करते हैं, बोल के आपने जो आरोप लगाए, ऐसा क्या सबूत है आपके पास में कि वो लोग ये काम करते हैं?
हाँ, सबूत है बोलेगा तो एस आर ए में जो अधिकारी लोग हैं और पुलिस लोग हैं उसके ऊपर हमेशा आरोप करते हैं कि ये लोग खंडनी लेके पैसा लेके बिल्डर के पास से ये लोग साथ में है, ऐसा आरोप करते हैं ये लोग.
तो आपको लग रहा है ये एस आर ए पे आने या मोर्चा लाने के बाद में आपका कुछ हल निकलेगा?
हाँ, हल तो जरूर निकलेगा, क्योंकि सी एम हमारे सी एम का एक कहना है कि मुक्त घर चाहिए, विकास चाहिए, झोपड़पट्टी मुक्त, ऐसा सी एम बोलेला है. इसके लिए देवा भाव ने जो कहा है कि सबका घर मिलना चाहिए, इसके लिए देवा भाव को और एस आर ए को, सी ओ को विनंती करता है हम लोग कि हमारा घर होना चाहिए जल्दी से जल्दी.
आपके इस विषय से ले
सवाल उठाया है लहू कांबळे के बारे में. एस आर ए में उन, वो जाके एस आर ए ने उनको बोला है कि आप जो भी गलत काम कर रहे हैं वो मत करो, आपको जो गलत काम कर रहे हैं उसका न्याय चाहिए तो आप कोर्ट में जाओ. उनको कोर्ट में जाने के लिए बोला है, लेकिन ये लोग का विकास मत रुकाओ. ये जो बिल्डर कर रहे हैं वो सही कर रहे हैं, विकासक जो कर रहे हैं सही कर रहे हैं. पूरा एन ओ सी जो लिया है उन्होंने वो पूरा एन ओ सी कायदे से लिया है, उसमें कुछ भी गलती किया नहीं है, तो भी ये लोग उसमें आड़े डाल रहे हैं. इसके लिए उनके ऊपर कार्रवाई होना जरूरी है.
आजच्या प्रमुख मागणी हे आहे की जे आम्ही कामं चालू केलेली आहेत त्या ठिकाणी कामं चालू त्या ठिकाणी प्रत्येक कामामध्ये हे लोक अडथळा आणत आहेत. कायदेशीर जी कामं आहेत, जे आम्ही घरं सातशे आठशे घरं तोडलेले आहेत साहेब, आज आम्ही निर्वासित झालेलो आहेत. की ती एवढी घरं तोडून त्याचं भाडं मिळतंय वगैरे, बिल्डर सगळं हे करतोय आणि त्यावेळेस जर तुम्ही ते घरं तोडू नका हे करा, हे चुकीचा तुम्ही संदेश देत आहे. एस आर ई योजना ही पूर्ण महाराष्ट्र शासनाची योजना आहे आणि त्यांच्या नियमानुसार आम्ही चाललेलो आहे. आणि
साहेब, ते बॅनर लागलेला आहे, अटक करा, अटक करा, लहू कांबळे, दीपक शिंदे आणि जयवंत साळवेला अटक करा. पोलिसांना तुम्ही तक्रार
तसं हो, पोलिसांना आम्ही तक्रार केलेली आहे की हे जी कामं करतात हे चुकीचे कामं करतात, यांना ताबडतोब अटक झालीच पाहिजे. ज्या लिगली कामामध्ये हे हस्तक्षेप करतात त्याच्यावरती यांना अटक झाली पाहिजे. हे
पाहिजे, कारण जे आम्हाला आता घरं मिळतात ती गव्हर्नमेंटच्या आणि देवाभाऊच्या आदेशांनी जे तीनशे स्क्वेअर फुटाचं घर मिळणार आहे त्यामध्ये अडथळा आणून पाचशे फुटाचं घर मिळालंच पाहिजे अशी त्यांची मागणी नवीन सुरू झाली आहे. कारण आमचे सातशे घरं तुटलेले आहेत आणि सातशे घरांना जर त्यांनी पाचशेचं देत असतील तर आम्ही सगळे त्यांच्याकडं अ, अ, जे ॲग्रीमेंट आहे ते भरायला तयार आहे ना, आम्हाला नको काय पाचशेचं घर. परंतु आता आमचे सातशेचे घरं सातशे घरं तुटून बसलेले आहेत आणि घरांचं भाडं मिळत आहे. अशा वेळेस ते अडथळा आणून आमच्या कामाच्या विकास कामामध्ये अडथळा करत आहेत.
आम्हाला बेघर व्हायचं नाही, आम्हाला हक्काचं घर आहे ते आमचं मिळालंच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.